नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातील कलाकारांचे लग्न आणि घटस्फोट याची नेहमीच चर्चा होत असते. आता देखील मराठी चित्रपट सृष्टीतील एका अभिनेत्याचे लग्न कुटुंबियांनीच मोडल्याचे समोर आले आहे. मित्रांनो, या अभिनेत्याने स्वतः याबाबतचा खुलासा केला आहे. हा अभिनेता म्हणजेच सैराट या चित्रपटातून लंगड्या या भूमिकेतून प्रसिद्धीस आलेला अभिनेता तानाजी गालगुंडे. मित्रांनो, अभिनेता तानाजी गालगुंडे याचे लग्न त्याच्या कुटुंबियांनीच मोडले आहे आणि याबाबतचा खुलासा तानाजीने स्वतः केला आहे. अभिनेता तानाजी गालगुंडे म्हणाला की माझी एक गर्लफ्रेंड होती आणि आम्हाला लग्न करायचं होतं, पण ती एका वेगळ्याच जातीतली होती. पण मी जातपात मानत नाही, मी फार पुढे गेलो आहे. आम्ही दोघेही पाच सहा वर्षांपासून पुण्यामध्ये राहत होतो. मी माझ्या घरी तिच्याबद्दल काही सांगितलंच नाही, कारण त्यांची विचारधारा तशी नव्हती. त्यांना ते न पटणारच होतं. पण माझी गर्लफ्रेंड माझ्या मागे लागली होती की तू तुझ्या घरी सांग आपण रिलेशनशिपमध्ये आहोत आणि आपल्याला लग्न करायचं आहे. तेव्हा मी तिला म्हणालो की ते कधीच ऐकणार नाहीत, त्यामुळे तूच त्यांना सांग. त्यानंतर माझ्या गर्लफ्रेंडने माझ्या आईला आमच्या रिलेशनशिपबद्दल सर्व काही सांगितलं, पण आईने तिला साफ नकार दिला. गर्लफ्रेंड गेल्यावर माझ्या आईने माझ्यावर खूपच रागराग केला. यासाठीच तुला इथं पाठवलं होतं का, अशा गोष्टी बोलायला तिने सुरुवात केली. आमचं भांडण देखील झालं, कारण माझ्या आईला गर्लफ्रेंडच्या जातीचा प्रॉब्लेम होता. दुसरी कोणही आण, कोणत्याही जातीची आण, पण ही नको असं ती मला म्हणाली. कारण काय तर गावात सगळ्यांना तिची जात माहीत होती आणि इथेच माझे लग्न मोडले, असे अभिनेता तानाजी गालगुंडे म्हणाला. त्यामुळे तानाजीने केलेला हा खुलासा सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरत आहे.